हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना, गुड मॉर्निंग सगळ्यांना. झालं का सगळ्यांचा चहा नाश्ता जेवण? इथं जेवण चालू आहे जेवण.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
कामाला निघायची तयारी.
हा, जेवण चालू आहे दाजीचं.
इथं शिवन्या राणी बसलेली आहे, तिथं अपूर्वा राणी बाहेर काय करते काय नो, आणि पिलू राणी कुठे गेली काय नो. गुडिया राणी, गुडिया राणी. तर तुमच्या दाजींचं चाललंय शिळं पाक खायचं काम.
मिरची लय बारीक झाली ती.
आज सोमवार आहे, सोमवार.
कमाई काय
मग
काय जे अंदाज नाही आला, कोणता वार आणि काय आणि काय.
का बैंगनची भाजी रात्री केलेली होती, बैंगनची भाजी चालली तयारी तुमच्या दाजीची जेवायची.
बस सांडून खाली.
तसं तर माया तोंडाला वांग बघितलं की पाणी सुटतं, पण भाऊ बहिणीनं मी खाणार नाही आता.
बस रे.
मी वांग खाल्लेलं आहे रात्री पण, पण आता मी खाणार नाही. मी झंपर शिवत होती आणि लाईट गेली म्हणून येऊन बसली हो का इथं.
चला जेवण आहे, जेवण. हा.
तिला आंब खायच्या, ती फ्रीज उघडाय गेलती पण लाईट गेली म्हणून मीच उघडू दिलं नाही.
आला का?
आंब आणल्यात ना रात्री दोन किलो रस करायला, पण आता दाजी जाईल तुमचा कामावर, रस का दाजी गेल्यावर करून खावा मग माग आपला.
खा कसं काय दाव तिचं?
हा दाजी उजळाय लागलाय भावा बहिणींनो, उजळाय लागलाय, उजळाय चमकाय लागलाय, चमकाय.
हा. कसं काय?
ते तेल लावतो ना रोज दाजी खोबऱ्याचं तोंडाला, त्याच्यामुळं चमकाय लागलाय दाजी तुमचा.
हा. हम्म.
हा हाय ना
तेल काय रोजच लागतो तेल मी.
बघा. आणि मी दिवसांदिवस काळी पडायला लागली काय का.
काय दाजीला काम सावलीत भेटलेलं आहे, उन्हात नाही ना.
तापमान लय वाढलंय, तापमान
हम्म.
लय वाढलंय तापमान. तर मस्तपैकी असं शिळा पाका बेत चालू आहे खायचा. पोरींनी रात्री हो का चपाती आणि हिन भावा बहिणीनं केल्या खीर खायची म्हणून. आणि तुमच्या दाजीनी तुम्हाला सांगते बदाम आणि काजू आणि शेवाया आणल्या आणि दूध नाही आणलं. मग आता कशी करायची खीर?
मला माहित होतं काहीतरी होणार आहे.
हे
मी आधीच म्हणून ठेवलेलं प्रिय प्रिया वहिनीला हा ती प- पिया वहिनी म्हणते त्या मायरीचं ऐकून <laughs> ते पिया दीदीला की ना अं, आता पप्पाच्या काय ध्यानात राहिलं नाही तर खीर कॅन्सल.
प्रिया वहिनीला.
<laughs> आणि पप्पाचं तसंच झालं.
तुझ्या पप्पाच्या काय देण्यात राहत तवा? रात्री पगार झाला बघितला तर भावा बहिणींना किती किती झाला हो?
काय आपलं झाला.
टुरुक टुरुक झाला त्याचा, आणला टुरुक टुरुक तेलाचा डबा. टुरुक टुरुक मोठं कुटुंब असल्यावर टुरुक टुरुक लय लागतंय हो. होय.
हम्म.
तरी आंब्याला तर मीच सोडलं पैसे. आंबा तर माझ्याच पदरून आणावं लागलं. मला म्हणायचं ना दूध आणायला, मग मी द्यायला दिलं असतं अजून दुधाला पैसे.
जाऊन द्या, आहेत का नाहीत म्हणलं.
अहो दिलं असतं, मी काही बी केलं असतं, दिलं असतं.
पण खीर खाल्ली असती.
आपण खीर खाल्ली असती, पुरीला चारली असती. हा इडल्या नाही खायच्या आज मला.
जाऊन द्या, उद्या संध्याकाळी.
इडल्या नाही, इथं काय झालंय बघ.
काय झालंय?
पिठाचं खराब झालंय वाटतंय.
नाही.
पाणी वत्यात ते टाकून.
नाही झालं, येऊन बघ.
आज नाही मला इडल्या खायच्या.
चांगल्या म्हणजे फ्रीज मध्ये ठेवत होते.
फ्रीज मध्ये ठेवायचं होतं तर काय
इथले आणि मस्तच आहे.
तर मला स- समजावं लागली, फ्रीज मध्ये नसतात ठेवत ती. लाईट आली.
आली का? चला जम्पर शिवाय जायचंय भाऊ बहिणी.
चला, उघडू का मम्मी आता?
हा उघड उघड. तिला आंब खायच्यात आहे भाऊ बहिणीनं.
ते रातच्या धरून आंबा खायला येते.
हे काय फ्रीज मध्ये ठेवलं होतं आंब. बिल्ल राणी गुडिया राणी बा बाप खाईल रस चपाती द्या करून बापाला. लीकी असल्यामुळं मी नाही टेन्शन घेत आणि तुमचा दाजी बी नाही टेन्शन घेत.
हा हा.
लीकी हाय तवापासनं दाजी मला सांगत नाही काय काम.
मी रात्री नुसतं म्हणलं की मला हापूस आंबा, बदाम आंबा लय आवडतो. मग मी डायरेक्ट पप्पालाच फोन केला, आंबा आणावं.
मी नाही त्याची एवढी शौकीन भावा बहिणींना.
मी काय करते ग?
होय इतक्या दिवस झालं तुम्ही बघताय का जसं तुमच्या जीवनात मी आली तसं मी असले म्हणजे आंब झालं असं काय
करते तू
आंब.
म्हणजे अशा खाण्याच्या बाबतीत मी भाकरी कालवणाशिवाय दुसरं काय खाते का?
मला खायला.
हम्म.
हा अहो सोनं आणू द्या सोनं नवऱ्यानी.
सगळ्या आंब्यांचा करू. हो मम्मी, सगळ्या आंब्यांचा करू आमरस.
हा एवढ्या आंब्याचा रसन काय करायचं इतकं कोण खाणार आहे? तुझ्या बापाला डबा रसन चपाती नेणार का मग तुम्ही?
तिकडं होय.
हा
अरे उन्हाच्या खराब झाले मग काय करायचं?
मी दोन आंब मला घेते.
बर कर सगळ्या आंब्याचा खाईल तुझा बाप, पिल, पिऊन दे खाऊन दे.
मला खायला
तिथंच पोटभर खाऊन जा.
आ
खायला
काय रस खायलाच करतेत की.
खायला आंबा.
कुरडे तळ तुझ्या बापाला खाईल रस चपाती. आणि मला काय मिरचीचा खरडा असला तरी माझ्या जीवाला तेवढाच खाईन मी. माझा जीव मिरचीच्या खरड्यावला आहे.
ए ते आंबे धु.
आंबे धुवा लागते ती.
चांगलं धुवा आंब बाहेर नेऊन घमेल्यातच टाकी सगळं धुवून काढ तिथं.
टाकलेत ना सगळे.
थांब.
आज बेत आहे रस चपातीचा भावा बहिणींनो, रस आणि चपाती. आणि मी खाणार बाजरीची भाकर आणि मिरचीचा खरडा माझ्यासाठी स्पेशल. काय म्हणता मग?
हम्म.
हा
आंबे आपल्याला बी लय आवडतात बरं का.
मग
एवढं तर आपण असं आणत नाही काय खायला.
अगं ए बाई, ती पाय प्यायचं पाणी धुवायचं नाही ते आंब पाणी.
काय म्हणला?
मला शिवणी माझ्या खाली आंब धुती.
अय पोरे पोरी डेऱ्यातलं पाण्याने आंब धुत्यात का तिथं? काय पाणी नाही काय दुसरीकडे तुला?
चांगली नाही. चाचा हायती.
मी आंब खा आंब्याचा रस पिती कवा मवा. आता पुरींला आणलंच नव्हतं आंब, सीजन चालू झाल्यापासून म्हणलं चला लेकरांसाठी आणावं आंब, त्याच्यामुळं काल तुमच्या दाजीला मी आणायला लावलं. आणि कसं आहे भाऊ बहिणीनो, आपण राहतो माळावर, लेकरांना कसं आठवड्यातून एकदा महिन्यातून एकदा असतं खायला असं बाहेरचं. काय लेकरांना आहे ना हो का, हे आंब झालं कुठं काय झालं. आता सीझन संपूस तर आता पाऊस लागूस तर चांगला आणते त्यांना सारखं खायला आंब, की गंडारल्या पाहिजे त्या खाऊन खाऊन.
पाऊस झाला की मग नाही उपयोग आंब्याचा.
हा
मग त्याच्यात खराब होतात आंबे.
हो का कसला आहे तो का रवाळ रवाळ रसा रसा. केसर आंबा आहे केसर. बदाम आणायचा होता पण बदाम नाही आणला, केसर आणला. इलायची आहे का?
असेल ना.
इलायची ही टाकून असा रबरबीत रस करायचा, रस चपाती खायला ह्यांना. हा
रस गळायला लागला.
आता अपूर्वाला दे किती दिवस झालं कलाकंद खाऊ वाटलाय, कलाकंद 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 खाऊ वाटलाय, पण कलाकंद काय झालंय महाग आहे ना जरा, आणि त्याच्यात काय झालं तुमच्या दाजींचं पगार एवढा झाला नव्हता, मग त्याच्यामुळं कलाकंद आणला नाही काल. कलाकंद नाही तर बरंच लय खायला आणायला सांगायचं होतं मला दाजीला काल, तुम्हाला तुमच्या दाजीला म्हणलं एक किलोभर कलाकंदच आणायला. ही म्हणली मी रात रात्रीची झोपणारच नाही, मी रातभर खाऊन खाऊन बसणार, म्हणजे ती कलाकंद खाणार. एक किलो एकदाच आणायचा,
आता काय झालंय, आवक वाढली आता चार पाच दिवस झालं. याच्या माझा हाफ सीझनच चालला होता, एवढा पगार नव्हता पडत, पण आता रेग्युलर काम असल्यामुळं दाजीने लावून धरले. आता तुम्हाला माहिती इकडे कामं कशी इथं चार दिवस हां घ घरी बसायचं.
एक दिवस जायचं आणि चार दिवस बसून खायचं, आणि मा बायकांच्या डोक्याला ताप करायचा इथली काम, आणि भांडायचं एकामेका संग लकाठान भांडणं करायचं. घरी बसल्यावर काम नसल्यावर काहीतरी काम करावं लागतं ना भावा बहिणीनं दिवस जायला, मग भांडणाचं काम करायचं, असं उद्योग असतात व, बरोबर का नाही?
हम्म. हम्म.
आता तुमचा दाजी पहिला आहे ना, तुम्हाला सांगते चार दिवसाला घर सोडून निघत होता, आता आता घरी यायला दोन लागतात तेवढा दिवस.
आंबा खा ना मम्मी.
काय म्हणली पिया?
आंबा खा.
नग मला खावा,
गोड आहे.
तुमच्या मनाने खाऊच काय एक फोड,
हम्म?
एक फोड खातीच त्यांच्या मनाने.
एवढी.
हम्म भाऊ बहिणीनो लय बाहेर लागतोय गोड खायला या. केसर आहे केसर, आपण झाड लावल्यात केसरच, काय दिवसांनी आपण बी असंच पिकू घालणार आपल्या झाडाचं. हम्म आहे ना. मग काय रोज रस, रोज एक दिवस खडा नाही, रोज रस रतीब. आम्ही पहिलं बारकं होतो ह्यांच्यावाने तेव्हा अशी टलकार सुद्धा खाऊन घ्यायचो
हम्म.
असली. हम्म आणि एकामेकाला म्हणायचा य कधी नाही मिळल्यावाने खाते रे.
मिरची लई भारी लागते सकाळी.
अहो ते टमाट्याची मिरची आहे, टमाट्याची.
टमाटर नाही,
मग कशाची आहे?
टमाटर टाकलं थोडी.
हम्म.
अहो टमाट्याची मिरची केली, टमाट्याचा ठेचा, माझ्या तोंडाला चव नव्हती म्हणून. एकशे एक मॉडेलचा भेला मिरचीचा करून मी खाते माहितीये का? तुम्ही सपना सुद्धा बघत नसाल.
तुमच्या दाजींनी सपना सुद्धा खरड बघितलं नसत्याला असं खरड करून खाती मी जीवाला. मला काही म्हणा भाऊ बहिणीनं, मला आहे ना जास्तीत जास्त असं मिरचीचं ठेच आणि पाताळ निताळ चुरून मुरून खायला कालवण तर माझं पोट भरतं, नाही तर पोट भरत नाही अजिबात.
पप्पाला आवडतच नाही.
हम्म. जेवला का पोट भरून?
आपल्याला काय ना बा, काय असं तरी पुढे येऊन द्यायची यावर. होय.
तरी काय काय भाऊ बहीण म्हणतात खाऊन खाऊन फुगली ही आणि नवरा वाळून वाळून गेला या. अव मी आता फुगली या, ती बी लेकरं बाळ झाल्यापासून, नाही तर तुमच्या दाजीपेक्षा बी बेकार अवस्था माझी होती असली.
हम्म होते.
हा एक झपाटा टाकला तर तरी मी तसली असताना तुमच्या दाजीचा मार खायची. मग बघा ताकद धरून. पण लय
मारायचं काय सांगितलं तीनदा तुम्हाला?
लय दाजीने पावर केला बर का तुमच्या, पण काही म्हणा भाऊ बहिणी.
आता काय बाबा बहिणीला माहित नाही, मग तीनदा दाखवून द्यायचं नवरा किती मला मारत होता.
हा नाही लय पावर करायचा दाजी तुमचा,
डोंगरावर जायची रुसून.
पण आता दाजीची टाप नाही बर का पावर करायची. हा एक आवाज टाकला तर दाजी पायाच्या बोटापासून ते डोक्यापर्यंत असा थर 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 केस सुद्धा उभा राहत्या दाजीचा. असं कसं एका एका राहिल्यातच उभा आहे का आहे का आहे का.
आणि मग केस उभा राहिल्यावर मग मार खाते
हा ना बरं, हा ना बरं, या हा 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 ना बरं.
का म्हण. आता नाही आणायचं होय, आता परपंच व्यवस्थित चाललेला आहे.
नाही हा ना की
राग आले हो
आता हाणलं की डायरेक्ट तुम्हाला राजीनामा देऊन टाकणार आहे मी, आता जास्त काय बोलणार नाही.
तो दे ना का आता काय व्हायचं लेकरं बाळ झाले.
हा तीच म्हणलं राजीनामा डायरेक्ट. काय म्हणायचं भाऊ बहिणींना?
आता राजीनामा दिला आणि काय केलं तरी आता काय.
आणि ती बी वाटून वाटून लेकरं घ्यायची, दोन तुमच्याकडं आणि एक माझ्याकडं. आणि मला तुमची पोटगी नको सुटगी नको, तुमचं तुम्ही जगा.
ही दोन तुझ्याकडे ती माझ्याकडे, ही दोन तुझ्याकडे.
चालतंय की चालतंय चालतंय. होय राह बापापाशी. हा होय क्या बोलताय मग?
जागा पण.
तिला दोघापाशी राहायचंय.
पाणी कोणा तरी पियाला
फ्रीज मध्ये पाणी असेल की का नाही? शिवणी आण पाणी पप्पाला.
हात दोन ना.
मग काय तशीच आणणार का ती पाणी? हा
ए लय बोलत नको जाऊ पुढं पुढं.
मजी बोलत नको जाऊ मजी.
मग
आवाज
नीचे
खाली.
बघितलं का? हा असा टारा टारा नवरा भ्यायला पाहिजे, टारा टारा.
द्यायला पाहिजे.
चला भाऊ बहिणीनं, आता झालेलं आहे बरं का जेवण दाजीचं तुमच्या. आज आहे का भाजीला काय आहे कालवणाला? चला मस्तपैकी माझ्यासाठी स्पेशल स्पेशल वेगळं जेवण, ह्यांच्यासाठी स्पेशल स्पेशल वेगळं जेवण. माझी काय आपली एक बाजरीची भाकर आणि एवढा एवढा मिरचीचा ठेचा असला तरी माझ्या जीवाला तेवढंच बाद झालं.
आता मी काय तुम्हाला सांगू का, संध्याकाळी शिव जेवणार नाही आता.
मग काय इरबळ टोपलं गळ्यात बांधा, घरी होता तवा तर इरबळ टोपलं गळ्यात बांधावं लागायचं हो तुमच्या.
आता जेवत नाही मी, आता जेवलं तर डायरेक्ट संध्याकाळी.
हा मग तसंच जेवायचं असतं. नाही जेवत जावा, भूक लागल तसं.
काल तर सकाळी नाश्ता केला होता साडेआठ वाजता, डायरेक्ट पाच वाजता गेलो दोन वडापाव खाऊन आलो.
हम्म.
पण कांदा भरताना आहे ना,
अगं ते टेकून बसायचं ठिकाण आहे का? साईडला हो. फ्रीज फ्रीजला टेकून बसती या आहे का?
पण काल कांदा भरताना काय व्हायचं माहिती का, असं उभा राहिलं ना चक्करच यायची त्याला.
अगं
ऊन ऊन उन्हाने चक्कर, सावलीत पण चक्कर येते उष्णतेमुळं.
उरात नाही सावलीत.
मला बसल्या जाग्यावर शिलाई मशनीवर चक्कर येते या. तुम्ही काय चक्कर चक्कर
अरे सकाळी नाश्ता केलेला पोहे खाल्लेले एवढे प्लेटभर, त्याच्यावर पाच वाजेपर्यंत दम काढायचा म्हणल्यावर काम दिवसभर करायचं.
ती सांगायचा प्रयत्न करत होती पप्पा.
असं होय.
हा.
अवघड.
पप्पाची लाडकी परी
लुगडा पहिला.
जाणार आहे अजून पंधरा सत्त काय वीस एक वर्षानं नवऱ्याच्या घरी. कसं काय वाटलं डायलॉग?
धर पाणी घे बरं. आंबा चांगला आहे सोनी,
फिरायला वाटतंय मला
वाड आहे.
कुठे जाते फिरायला?
डोंगरावर. काय नाही बाई, मला कुठं जाऊ वाटत नाही भाऊ बहिणीनं फिरायला.
एकदा गेली तर दुखणं हातरुणातच पडली.
कधी ग?
तवा गेलती शिर्डीला.
फुकाटच्या इष्टीनं गेली होती, फुकाट फुकाट होत देवदर्शन ती.
नाही बाय, मला हिंडू नाही एवढं हे हिंडायला नको वाट. आणि तसा बी नवरा बी लय हौशी भेटला हिंडाय घेऊन जाणारा, त्यात तर लयच अजूनच अं, उत्साह येतो मला. हा.
चल बरं या माळावर घरून.
हा. जा की तुम्हीच या जाऊन.
उन्हा तानाच.
मग हा
माझ्या वरच्या तुम्हीच हिजेत द्या. चला भाऊ बहिणीनो, बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.
फुगला नवरा ढेकनावानी.
आता झोपणार आहे मी गडीभर.
हा.